आज आपल्यासोबत वाशिम नगर परिषदेचे नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांचे आज त्यांच्यासोबत आपण थेट मुलाखत घेत आहोत. या वाशिमच्या निवडणुकीच्या अंतर्गत 2025 पार्टीने जो तुमच्यावर विश्वास दाखवला आहे, याबद्दल तुमचं मत काय?
सर्वप्रथम मी संदीप सूर्यप्रकाश दहात्रे, वाशिम नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने उभा निवडणूक लढवित आहे. पार्टीने माझ्यावर एकनिष्ठतेसाठी माझा जो कार्य आहे त्याला लक्षात घेऊन मला उमेदवारी, त्याबद्दल मी पक्षाची चंद्रकांतदादा ठाकरे, आदरणीय सुभाषरावजी ठाकरे साहेब यांचं कृतज्ञता आणि विचारांचं जे कार्य आहे, त्यांचं जे लढा आहे जनतेसाठीचा, तो पुढे नेण्याचा संकल्प केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला समोर जात आहे.
वाशिम नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी युती घटक पक्षासोबत तुमची युती आहे का?
नाही, आम्ही स्वबळावर ही निवडणूक नेतृत्व आमच्या आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
वाशिम नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे उमेदवार दिलेले आहेत, यांच्याकडून तुम्हाला त्यांच्या प्रभागात जात असताना तुम्हाला प्रतिसाद कसा वाटला?
<clears throat> आता आम्ही निवडणूक प्रचाराला सुरुवात केलेली जी आहे, त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये उमेदवारांसाठी नवीन नवीन आम्ही उमेदवार जे दिलेले आहेत दादांनी, ते उमेदवार फार महत्त्व ॲक्च्युली त्यांचं काय झालं की लोकांना समोर जाताना लोकांना नवी संधी मिळालेली आहे. उमेदवार फार असे दिलेले आहेत की त्यांचं कार्य आहे, सामाजिक कार्य आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचा काम करताना त्यांना लोकांचा प्रतिसाद खूप जोराचा आणि चांगला मिळत आहे नवीन संधी दिल्यामुळं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज जे वातावरण तुम्हाला दिसत आहे, नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला 100% जनतेचा आशीर्वाद मिळेल असं तुम्हाला वाटते का?
बिलकुल निश्चित, कारण की आम्ही निवडणूकच त्या वाशिम नगर परिषदेच्या जनतेच्या साठीच लढत आहे आणि जनतेला माहीत आहे की या वाशिम नगर परिषदमध्ये गेले अनेक वर्ष इथे योजना राबवताना रस्ते, नाली, पाणी ह्या मूलभूत गरजा अजूनही काही इम्प्लिमेंटेशन होताना दिसत नाही. आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे प्रभागातले नगरपालिकेचे सदस्य आणि मी स्वतः अध्यक्षपदाचा उमेदवार काम करत असताना आम्ही फक्त प्रश्न समोर घेऊन मांडत नाही, तर कमीत कमी आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून फक्त त्यांचे प्रश्न निकाली काढण्यासाठीच आम्ही समोर आहोत. त्याच्यामुळे आम्हाला काही त्यात चिंता नाही.
आज वाशिमकर जनतेला तुम्ही काय सांगणार?
वाशिमच्या जनतेला फक्त नम्र विनंती आहे की कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे उमेदवारांना माझ्या सीट अध्यक्षपदाचा मी उमेदवार संदीप सूर्यप्रकाश दहात्रे, माझी निशाणी घड्याळ आहे. मी नम्र विनंती करतो की माझ्यासोबत सगळे जे सर्व उमेदवार आहेत प्रभागाचे त्यांना आणि मला 2 तारखेला चांगल्या कार्यासाठी व आमची जनसेवेची वसा घेतला आम्ही आदरणीय सुभाषरावजी ठाकरे साहेब, चंद्रकांतदादा ठाकरे, आमचे नेते अजितदादा पवार साहेब व आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तामामा भरणे यांच्या अनुषंगाने आम्हाला कामं करायचे आहेत. वाशिम नगरपालिकेच्या सर्वांगीण विकासाकरिता आम्हाला 2 तारखेला येत्या भरपूर मतदान करून, म्हणजे कसं आहे, विकासाची संधी दिली, आम्ही नवीन उमेदवार आहोत, आम्हाला तुम्ही आशीर्वाद देऊन आम्हाला विजयी करा, बस एवढीच विनंती करतो.
वाशिम जिल्हा प्रतिनिधी शंकर पाटील खंडारे.